MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
तुळजापूर तालुक्यातील चिवरी येथील श्री महालक्ष्मी यात्रेस मंगळवारपासून प्रारंभ. चिवरी महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेशातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या तुळजापूर तालुक्यातील चिवरी येथील महालक्ष्मी यात्रोत्सवास मंगळवार दिनांक 18 फेब्रुवारीपासून सुरुवात होत आहे. महालक्ष्मीची यात्रा प्रथेप्रमाणे दरवर्षीच्या माघ पौर्णिमेनंतर येणाऱ्या पहिल्या मंगळवारी साजरी केली जाते. यात्रेनिमित्त देवस्थानच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. देवीजींना सोमवार मंगळवारच्या मध्यरात्री महाअभिषेक, अलंकार पूजा करून महाआरती केली जाते. त्यानंतर आंबट गोड भातासह पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. पहाटे गाव ते मंदिर या 1 किलोमीटर अंतरावर दंडवत व लिंबाच्या पाल्याने रस्ता झाडला जातो. या गावातील शेकडो भाविक सहभाग नोंदवितात. मंगळवार हा यात्रेचा मुख्य दिवस असतो. या दिवशी नवीन पोतराजांना दीक्षा देणे, दंडवत घेणे, पट बांधणे, लहान मुलांचे जावळ काढणे आदी नवस्फूर्तीचे कार्यक्रम होतात. तसेच वाघ्या मुरळी, आराधी पथके, यल्लमाची गाणी, धनगरी ओव्या, पोतराज गाणी अशा महाराष्ट्रीयन लोककलेचे धार्मिक कार्यक्रम होतात. देवीच्या दर्शनासाठी लातूर, धाराशिव, बीड, मुंबई, पुणे आदींसह परराज्यातून भाविक मोठ्या संख्येने येतात. मंगळवारी दिवसभरात मानकरी वाणी पाटील, मराठा पाटील यांच्या वाड्यावर जाणे, घोंगड्यात भात झेलणे आदी मानापानाचे विधी पार पडतात. मंगळवारी रात्री गावातून देवींची शोभेच्या दारुकामासह पालखी छबिना मिरवणूक काढण्यात येते व पालखी मानाच्या पुजाऱ्याच्या घरी प्रस्थान होऊन रात्री 12 वाजता मंदिराकडे पालखी प्रस्थान होते. यानंतर होम हवनामध्ये धार्मिक विधी पार पडल्यानंतर भाविकांना महाप्रसाद दिला जातो. तसेच बुधवारी दिनांक 19 रोजी सकाळी 7 वाजता पान व लिंबू याचा घाव होऊन यात्रेची सांगता होते. तसेच बुधवारी सायंकाळी मंदिरामध्ये एकही यात्रेकरू थांबत नाही. मंदिर निर्मनुष्य होते. येथे सायंकाळी भूताची यात्रा भरते अशी आख्यायिका आहे. विशेष म्हणजे या यात्रेमध्ये हजारो पारधी समाज दाखल होतो. चिवरी येथील महालक्ष्मीच्या यात्रेला महाराष्ट्रासह शेजारच्या आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा राज्यातील लाखो भाविक दाखल होत असतात.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.